नमस्कार, मी डॉक्टर हर्षल थडसरे. मी मानसोपचार तज्ज्ञ आहे आणि गेली 6 वर्षाहून अधिक कालावधीसाठी मी मीरा हॉस्पिटल सोलापूर येथे उपचार आणि देखरेख करतोय. इथे मानसोपचार व व्यसनमुक्ती केंद्र आहे. इथे मानसिक आजारी आणि व्यसनमुक्तीसाठी पेशंट दाखल होतात. इथे शेकडो पेशंटना आधीही उपचार झालेले आहेत. जी कालची घटना होती, जो पेशंट होता तो आमच्याकडे 2 तारखेला, 2 एप्रिलला ॲडमिट झाला होता. तो पेशंट अनेक वर्षांपासून इतर व्यसनी लोकांसारखा अनेक वर्षांपासून दारू घ्यायचा. 2 तारखेलाही ॲडमिट करताना संध्याकाळी तो व्यसनाधीन अवस्थेत, म्हणजे दारू घेतलेल्या अवस्थेत ॲडमिट झाला. त्याच्यानंतर 3 तारखेपासून तो इरिटेबल म्हणजे चिडचिड करत होता की मला इथे का ॲडमिट केलेलं आहे, मला इथून सोडा. आणि या गोष्टींमुळे आम्ही घरच्यांचे ज्यावेळेस फोन आले त्यावेळेस त्यांना सांगत होतो की तो आहे व्यवस्थित, पण तो स्वतःहून बोलायला तयार नाही आहे तुम्हाला, तुम्ही कधीही येऊन त्याच्याशी भेटून बोलू शकता. आणि 3-4 तारखेच्या पर्यंत तो अगदी व्यवस्थित होता. त्याचे रुटीन जसे इतर रुग्णांचे उपचार केले जातात तसेच उपचार केले जात होते. त्यानंतर 5 तारखेला सकाळपासून तो डेलिरियम नावाच्या एका अवस्थेत होता, जी बऱ्याच अल्कोहोलिक पेशंट म्हणजे दारूचे व्यसन करणाऱ्या व्यक्तींमध्ये येते. म्हणजे काही दिवसांच्या अंतराने दारू बंद झाल्यानंतर डेलिरियम नावाची कन्फ्युजनची अवस्था येते, त्याला स्थळ काळ वेळ न कळणं अशी अवस्था येते. तर त्या अवस्थेत तो गेला. हे आपण सकाळीही त्यांना सांगितलं त्याच दिवशी आणि त्यांना सांगितलं की याच्यासाठी त्याला वेगळी ट्रीटमेंट द्यावी लागेल, म्हणजेच इंजेक्शन्स वगैरे द्यावे लागतील फक्त तात्पुरते, आणि त्याच्यासाठीचा खर्च जास्ती असेल. तो त्यांना सांगून आपण चालू केला आणि दिवसभर त्याची ट्रीटमेंट चालली. संध्याकाळपर्यंत तो अगदी व्यवस्थित होता. त्यानंतर अचानक त्याचा पल्स, बीपी हा नॉर्मलपेक्षा कमी लागायला लागला आणि कमी होत होता. मग त्याच्यानंतर आम्ही त्याला ऑक्सिजन वगैरे चालू केलं आणि नातेवाईकांना इन्फॉर्म केलं की त्याला इथून हलवणं गरजेचं आहे. त्यानुसार आम्ही त्यांनाही सांगितलं आणि आधार हॉस्पिटलच्या डॉक्टरांशी बोलून तिथली ॲम्ब्युलन्स अरेंज केली. ती आली तोपर्यंत इमर्जन्सी इथे प्रोसिजर होत होती, ऑक्सिजन चालू केलेलं होतं. दरम्यानच्या कालावधीत आधारच्या डॉक्टरांनी येऊन ॲम्ब्युलन्स इथे उभी केली, पण नातेवाईक अजून आलेले नव्हते म्हणून ते इथून पेशंटला घेऊन जाण्यास तयार नव्हते. त्यानुसार मग बराच कालावधी गेल्यानंतर नातेवाईकांचे फोन चालूच होते. मग कोणी नातेवाईक आम्हाला म्हणत होता की पेशंटला त्याच्याऐवजी स्पर्शला घेऊन या. एक दुसरा नातेवाईक म्हणत होता की मार्कंडेला घेऊन या.
मग आदर्श हॉस्पिटलचे जे ॲम्ब्युलन्स होती त्याच्याऐवजी आम्ही दुसरी ॲम्ब्युलन्स अरेंज करून लगेच त्यांना दुसरीकडे घेऊन जाण्यासाठी निघालो. दरम्यानच्या कालावधीत इकडे तिकडे करण्यापेक्षा नातेवाईकांना सांगून आम्ही सिव्हिल हॉस्पिटलला घेऊन आलो. इथून निघताना पेशंट कोणत्याही बिघडलेल्या किंवा फुगलेल्या अवस्थेत नव्हता आणि तिथे गेल्यानंतर सिव्हिल हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. पेपर काढण्यासाठी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आमचं नर्सिंग स्टाफ जो रेग्युलर पेशंट पाहतो तो सोबत गेला होता. त्यांनी MLC paper काढून दिला आणि त्यानंतर पेशंट पाहिला गेला. दरम्यानच्या कालावधीत नातेवाईकांचा तिथला रोष पाहून स्टाफ घाबरलेला होता, तिथेच थांबून राहिला आतमध्ये आणि बऱ्याच कालावधीनंतर त्यांना तिथून पेशंटच्या नातेवाईकांच्या रोषाला सामोरं न जाता ते तिथून आले. तर या सर्व प्रोसिजर दरम्यान पेशंटची जी जी काही काळजी घेता येईल आणि त्याला वाचवण्यासाठी जे जे प्रयत्न करता येतील ते आम्ही केलेत. याच्या आधीही अनेक शेकडो पेशंट व्यवस्थित ट्रीट होऊन गेलेले आहेत आणि ह्या ऐकीव माहितीवरच पेशंटचे नातेवाईक पेशंटला घेऊन आलेले होते. आमचा उद्देश कधीही कोणत्याही पेशंटचं नुकसान करण्याचा नसतो आणि याही पेशंटच्या बाबतीत नव्हता. त्यामुळे या बाबतीत नातेवाईकांनी सर्वांनीच व्यवस्थित विचार करावा आणि जे काही रिपोर्ट्समध्ये येईल त्यानुसार पुढची कारवाई होईल.